Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रा आश्रमशाळा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माध्यमिक आश्रमशाळा माडग्याळ येथे आज दिनांक 14/4/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला संपूर्ण भारतात दरवर्षी उत्साहाने साजरी केली जाते. बाबासाहेब आपल्या देशातील महान पुरुषांपैकी एक आहेत. भारतात असं कोणी असणं शक्यच नाही जे बाबासाहेबांना आणि त्यांच्या महान कार्याला ओळखतं. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर वैशाली सनमडीकर मॅडम व संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर कैलास सनमडीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेली माननीय श्री पिराप्पा कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, सुभान्ना कांबळे, माजी सोसायटी सदस्य, लक्ष्मण कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, प्रमुख वक्ते श्री सचिन निकम, पदवीधर संघटना पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, जिल्हा कार्यक्रम समन्वयक, जिल्हा परिषद सोलापूर व पहिली ते नववीच्या विद्यार्थी भाषण व नृत्य सादर करण्यात आले व पालकवर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सलगर sir, Shri Kamble sir, Shri Jagtap sir, Shri Bangar sir, Shri Nadaf sir, सौ भोसले मॅडम, सौ पाटील मॅडम, सौ सरवदे मॅडम व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.